जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज विदर्भ पद्धतीची चमचमीत तर्रीदार आलू वांग्याची भाजी करणार आहे. झटपट होणारी recipe आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण न करता सकाळच्या घाईमध्ये टिफिनसाठी अशी वांग बटाटा रस्सा भाजी या पद्धतीने करून बघा. झटपट होणारी recipe आहे. हे 6-7 वांगे घेतले, असे काटेरी वांगे घ्यायचे. याची भाजी चवीला खूप छान होते. स्वच्छ धुवून घेतले, याचे काटे काढून अशा लांब फोडी करून घेतल्या. देठ राहू द्यायचे, देठामुळे भाजी चवीला छान होते. वांग्याच्या फोडी पाण्यात ठेवायच्या म्हणजे काड्या पडत नाहीत. अशा सर्व फोडी करून पाण्यात ठेवल्या. एक बटाटा साल काढून अशा लांब फोडी करून पाण्यात ठेवायचा. भाजीसाठी एक वाटण करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात 10 ते 12 लसूण कड्या, अद्रक, 2 हिरवी मिरची, कोथिंबीर याची पेस्ट करून घ्यायची. कढईमध्ये तेल आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं. तेल गरम झालं, मोहरी तडतडली, बारीक कट केलेला कांदा हलकासा रंग बदलेपर्यंत परतायचा. असा परतल्यावर यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर पेस्ट लो फ्लेमवर 1 मिनिट परतायची. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. यामध्ये 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर. मी धने आणि जिरे भाजून घेतले, त्यानंतर पावडर केली आहे. थोडा हिंग, 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, याने भाजीला रंग छान येते. अर्धा चमचा हळद. हे सर्व परतून घ्यायचं. असं तेल सुटेपर्यंत परतायचं. यामध्ये अर्धी वाटी मटार, वांगे बटाट्याच्या पाण्यात ठेवलेल्या फोडी पाण्यात ठेवल्यामुळे काड्या पडल्या नाहीत. ताजी हिरवी मेथी असेल तर ताजी हिरवी मेथी टाकायची, याने भाजी चवीला खूप छान होते. सर्व मिक्स केल्यावर अर्धा चमचा काळा मसाला, अर्धी वाटी गरम पाणी, सर्व मिक्स करून घ्यायचं. लो टू मीडियम फ्लेमवर 1 ते 1.5 मिनिट परतून घ्यायचं. यावर झाकण ठेवायचं आहे. 3-4 मिनिट मस्त वाफ येऊ द्यायची. झाकणावर पाणी ठेवायचं. 3-4 मिनिटानंतर छान वाफ आली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ मिक्स करायचं. असं तळापासून मिक्स करून घ्यायचं. फोडीमध्ये मसाला छान मुरला आहे.
सकाळच्या घाईमध्ये टिफिनसाठी आलू वांग्याची भाजी झटपट होणारी recipe आहे. भाजी किती पातळ पाहिजे त्यानुसार गरम पाणी टाकायचं. भाजीला पाणी गरमच टाकायचं आहे. टिफिनमध्ये द्यायला, रोडगेसोबत जेवायला ही भाजी करून बघा. कांदा खोबऱ्याचं वाटण न करताही रस्सा छान घट्टसर होते. भाजी उकडत आहे. यावर झाकण ठेवायचं आणि 8 ते 10 मिनिट लो फ्लेमवर शिजवून घ्यायची. 10 मिनिटानंतर यामध्ये कट केलेली कोथिंबीर. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. ताजे वांगे असतील तर भाजी शिजायला वेळ लागत नाही. मस्त सुवास येत आहे, रंग छान आला आहे. आलू वांग्याची भाजी खूप जास्त शिजवायची नाही, तर्री छान आली आहे. गॅसची फ्लेम बंद करते. पोळी भाकरीसोबत किंवा रोडगेसोबत ही भाजी छान लागते. मस्त चमचमीत विदर्भ पद्धतीची वांग बटाटा आलू वांग्याची भाजी तयार आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.